नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. म्हणून ऐके पांडवा, हा स्वधर्मू कवणेन संडावा, सर्व भावे भजावा हाची एकू. ज्ञानेश्वरीतील अध्याय तिसरा, ओवी क्रमांक 143. ज्याचा त्याचा धर्म ठरलेला असतो. विहित म्हणजे योग्य अशा कर्माचं आचरण म्हणजे स्वधर्म होय. स्वधर्म सांभाळावा असा गीतेचा आग्रह आहे. त्याचीच आठवण श्रीकृष्णांनी अर्जुनाला इथे करून दिली आहे. आपला धर्म कुणीही सोडू नये. मनापासून आणि सर्व शक्तीनिशी प्रत्येकानं स्वधर्माचंच आचरण करावं असा या ओवीचा भावार्थ आहे. माणसानं स्वधर्माच्या यज्ञाला सामान्य यज्ञ समजू नये. या यज्ञातील अन्नावर सारं जग जगत असतं. अन्न हे परब्रह्म आहे. ते परमेश्वर स्वरूप आहे. अन्नापासून प्राणी मात्र निर्माण होतात. पाऊस पडला म्हणजे अन्नधान्य पिकतं. पाऊस यज्ञामुळे पडतो. स्वधर्मरूपी कर्मापासून यज्ञ निर्माण होतो. वेद हे कर्मांचे मूळ आहेत. वेद ब्रह्मापासून निर्माण झालेले आहेत. सारं जग ब्रह्मानं व्यापलेलं आहे. ही अनादी परंपरा अर्जुनाला सांगून श्रीकृष्णांनी त्याला उपदेश केला आहे. या परंपरेला धरून अर्जुनानं स्वधर्मरूपी यज्ञाला आरंभ करावा आणि रणभूमीवर युद्ध करण्याचा आपला स्वधर्म सांभाळावा असा सल्ला श्रीकृष्णांनी अर्जुनाला दिला आहे. एक दोन सुरेख उदाहरण देऊन आपला विचार कृष्णांनी स्पष्ट केला आहे. आभाळात अवेळी येणारे ढग जसे निरुपयोगी असतात, तसाच स्वधर्म न सांभाळणाऱ्या माणसाचा जन्म निष्फळ होतो. शेळीच्या गळ्याजवळ असणारे स्तन निरर्थक असतात, तसं स्वधर्मानं न वागणाऱ्या माणसाचं आयुष्य अर्थशून्य होतं. जोवर शरीर उभं आहे तोवर कर्म होतच राहतं. अनेक युक्तिवाद करून श्रीकृष्णांनी अर्जुनाला त्याच्या क्षत्रिय धर्माची आठवण करून दिली आहे.